छत्रपती शिवराय ज्या प्रांगणामध्ये आपण उपस्थित आहात ते संत श्रेष्ठ आदरणीय कोंडाजी बाबा ढेरे यांच्या या पवित्र प्रांगणामध्ये आज शासनाच्या अनेक ज्या योजना आहेत या योजना आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सन्माननीय अजितदादा पवार आणि सर्व मंत्रिमंडळ आणि शासन प्रशासन यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत हा सगळ्या योजनेचा लाभ देण्यासाठी करता आपण सगळे मंडळी आज या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. या योजनेचं नियोजन ज्यांनी केलं आहे ते आदरणीय अशोकजी भोसले, उपस्थित असलेले या विभागाचे नेते शिवसेनेचे उपतालुका प्रमुख आदरणीय दत्ताभाऊ गवारी, युवा सेना तालुका प्रमुख सन्माननीय सरपंच विकासजी राऊत, जुन्नर शहराची जबाबदारी शहर प्रमुख म्हणून ज्यांच्याकडे आहे आणि विशेषत्वे नगरसेवक म्हणून ज्यांनी चांगलं काम केलं ते आदरणीय अविनाशजी कर्डिले, उद्योजक आमचे मित्र सन्माननीय अमितजी अमितजी जाधव, उपस्थित असलेले गोकुळजी म्हांबरे, अमोलजी कांबळे, उपस्थितामध्ये आदरणीय आत्मारामजी मुंडे, युवराजजी लांडे आणि शोभा मुंडे, उपस्थित अनेक गावचे असलेले ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच, विविध क्षेत्रातील मान्यवर, लाभार्थी असलेले माझे सर्व शेतकरी बंधू भगिनी, कामगार वर्ग, पत्रकार बंधू, सन्माननीय सुरेशजी वाणी साहेब आणि उपस्थित सर्व असलेले सन्माननीय लाभार्थी बंधू आणि भगिनी, मी आपल्याशी फार महत्वाचं बोलायला आलो आहे. महत्वाचं याच्यासाठी की आज आपण सगळ्यांनी एक गोष्ट निश्चित केली पाहिजे की शासनाने जेवढं काही तिजोरी आपल्या समोर उभी करून ठेवलेली आहे त्या तिजोरीचे जेवढे वेगवेगळ्या योजनांचे माध्यम आहेत ते मी माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या पदरामध्ये पाडून घे. त्याचं कारण असं आहे, तुम्ही जर त्या योजनेमध्ये नाही ना फायदा करून घेतला तर महाराष्ट्राचा कुठे ना कुठे या सगळ्या योजनेचा फायदा होतो, पण तो शेवटी तेवढा पैसा त्या योजनेचा राखून ठेवलेला असतो. या पद्धतीने लोकांनी आपल्याला सांगितलं की वीस रुपयाचे विमा पॉलिसी सगळ्यांसाठी आहे.
मी विचारलं किती रुपयाने वीस रुपयाचा वीस रुपयाचा तुम्ही विमा काढला स्वतःचा, तर मोजून पंधरा ते वीस लोकांचा हात वर आला. मला असं वाटतं की ज्या वेळेला तुमच्यावर अडचण येते, ज्या वेळेला तुमचा अपघात होतो, ज्या वेळेला तुम्हाला निमोनिया होतो, आमच्या एखाद्या महिलेला महिला ब्रेस्ट कॅन्सर होतो, आपल्याला विविध आजार होतात, ऍडमिटीज होतात, अशा वेळेला आपल्या लक्षात येत नाही की आपल्याला मग आपण म्हणतात की आम्हाला कुठेतरी मदत करायला आलं पाहिजे. आणि आपण कष्टकरी मंडळी आहोत, आपण साध्या घरातली मंडळी आहोत, आपण शेतकरी आहोत, आपण प्रत्येकाच्या शेतामध्ये रोजाने जाणारी मंडळी आहोत. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टरकडे गेल्यानंतर पैशाशिवाय काम होत नाही. मग आपल्या कधी अपघात होतात, कधी आपण जखमी होतो, आपलं नुकसान होतं. अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेला आपल्याला सांगितलं जात आहे की आपण नॅशनल बँकेमध्ये किंवा पीडीसी मध्ये किंवा कुठल्याही शासकीय बँकेमध्ये आपलं जाऊन अकाउंट उघडा आणि तिथे जाऊन फॉर्म घ्यायचा आहे आणि वीस रुपयाचा विमा योजनेचा फॉर्म भरून घ्यायचा आहे स्वतःसाठी. दुसरा चारशे चोवीस रुपयाची एक योजना आहे. चारशे चोवीस रुपयामध्ये तुम्हाला जेवढे मोठे आजार होतात, अपघात होतात, त्या सगळ्या चारशे चोवीसच्या तुमच्या विम्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी किती भरपाई मिळते गोकुळ आपल्याला? दोन लाख. मला एक सांगा, असं असताना त्याच्या जोडीला पुन्हा तुम्हाला ज्यावेळेला मुख्यमंत्र्यांचा फॉर्म असतो वैद्यकीय सेवेचा, पंतप्रधानांचा सुद्धा फॉर्म असतो पंतप्रधान असल्या वैद्यकीय सेवेचा. मी लवकरच इथे पंचायत समितीच्या बाजूला एक ऑफिस उघडून ठेवलंय. गेल्या दोन महिने झाले ते बांधलंय, त्याचं आतमध्ये काम चालू होतं. इथं शहर प्रमुख आमचे बसलेले आहेत सन्माननीय अविनाशराव. मी अविनाशला विनंती करेल, त्यांचा भाऊ पश्चिम भागातली सर्व माणसं ही जुन्नरला येत असतात. तुमचा संपर्क कोणाशी आहे? आपला सर्वांचा संपर्क कुठल्या शहराशी आहे? कुठे? अहो गावावर मोठं खाली तुम्ही कुठल्या शहरामध्ये येता? जुन्नरमध्ये येता ना? पंचायत समितीचा आपला ऑफिस आहे, त्या ऑफिसच्या शेजारी आपण एक ऑफिस शिवसेनेचं उभा केलं आहे आणि ते उद्याच्या चार पाच दिवसामध्ये आम्ही चालू करतोय. ज्या ज्या मंडळींना योजना किंबहुना रेशनिंग कार्ड असेल, तुमच्या अडचणी असेल, अकाउंट उघडायचं असेल, अशा सर्वांसाठी ते ऑफिस आम्ही उघडं करतोय आणि विनामूल्य तुमची सेवा करण्यासाठी ते ऑफिस उघडतोय. हे मला आपल्या माझा आणि दत्ता गावरांचा, माझा आणि विकास राऊतचा या बाबतीमध्ये बोलणं झालं की आपल्याला लवकर हे ऑफिस कासाठी कुणासाठी उभं करायचं आहे. ज्या लोकांना योजना ठरतात त्यांची अडचण नाही किंवा ज्या लोकांची परिस्थिती सक्षम आहे, ज्यांना पैशाची फार मोठी अडचण नाही, अशा लोकांना जाऊ द्या योजनेचं. पण ज्या लोकांना योजना गरजेची आहे आणि ज्या लोकांचं अज्ञान आहे किंवा काही लोक अल्पशिक्षित आहेत, त्या सगळ्या लोकांना संध्यान करायची जबाबदारी ही आमची आहे. त्यामुळे निश्चितमध्ये महिला भगिनींना मला एक गोष्ट सांगायची आहे. आज या ज्या शिष्यवृत्तीमध्ये तुम्ही बसतात, आज भांड्यांचं वाटप आहे. आज मला एक माहिती की मागच्या मधल्या काळामध्ये एक अपघात झाला, त्या अपघातामध्ये सुद्धा त्यांच्या त्या अपघातामध्ये सुद्धा आपण एका कुटुंबाला बनवण्याचा अशोक नक्की केलेल्या त्या आज मदत तिथं जाते. आपल्या सर्वांना आज मदतीचा हात देण्यासाठी आम्ही शासकीय योजनेच्या मार्फत उभे आहोत. पण मला आपल्या सर्वांना एक गोष्ट अजून आवर्जून सांगायची आहे. आपण एक गोष्ट चूक करतो वारंवार. आपला मुलाचा अपघात झाला का ॲम्ब्युलन्सवाला म्हणतो की चला आपण इकडे जाऊ, प्रायव्हेटला जाऊ. प्रायव्हेटला गेल्यावर तुमच्याकडे पैसे असतात का हो? सांगा ना मला, तोंडाने सांगा, तोंडाने सांगा मला सर्व, मला कळलं पाहिजे, तुमचा माझा संवाद व्हायला पाहिजे. तुम्ही माझ्या आई आहे, तुम्ही माझ्या बहिणी आहे, तुम्ही माझ्या घरातले आहे. अपघात झाल्यानंतर तुम्ही प्रायव्हेटला जे जाता तुमच्याकडे पैसे असतात का? पण तुमच्याकडे जेव्हा पैसे नसतात मग तुम्ही प्रायव्हेटला का जाता? आपल्याला त्यावेळेला मी तुम्हाला सांगतो, हे आमचा आता चोवीस तासाचा आम्ही तुम्हाला एक मोबाईल नंबर देणार आहे आजपासून. तो मोबाईल नंबर तुम्ही घ्यायचा आणि त्याच्यावर फोन करायचा. ज्या अपघात तर कुठल्या वेळेला होतो ना, अपघात होतो, होतो, कॅन्सर होतो, अशा वेळेला तुम्हाला एकतर मोफत मध्ये किंबहुना अल्प दरामध्ये सेवा करण्याची जबाबदारी या तालुक्याचा आपला माणूस म्हणून मी आजपासून तुमच्या सर्वांचे स्वीकारतो. मला फोन केल्याशिवाय आम्हाला तुम्हाला वाचवायचं, आम्हाला तुमच्या अडचणी कमी करायच्या आणि त्या अडचणी कमी करण्यासाठी त्या वेळेला मात्र याचा त्याचा ऐकून कुठल्याही प्रायव्हेटला तुम्ही जाऊ नका. हे मी कुणाला म्हणतोय? ज्याची परिस्थिती नाही त्याला, ज्याची परिस्थिती आहे त्यांनी स्वतःचा कुठलाही हॉस्पिटल बघायला आमची काही अडचण नाही. पण ज्याच्याकडे पैसाच नाही, ज्याच्या डोक्यावर कर्ज आहे, ज्याच्या अडचणीमध्ये वाढ आहे, अशा मंडळींनी मात्र शंभर टक्के माझी आठवण काढली पाहिजे. आपली यंत्रणा त्याचा लागलेली आहे. आपल्या सर्वांसाठी तुम्ही प्रायव्हेट काही ठिकाणी सांगतात साहेब आता याचा तातडीने ऑपरेशन करावं लागेल, त्याला आठ लाख रुपये खर्च आहे, दहा लाख रुपये खर्च आहे, पाच लाख रुपये खर्च आहे, कुठून आणणार होतो?
सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सर्वांचे आता विमा काढले पाहिजे, तो ना पहिले विमा. दुसरी गोष्ट, ज्या वेळेला घटना घडेल डॉक्टरने सांगितलं यांचं ऑपरेशन करणं गरजेचं आहे. अहो, एकदा संधीचा घ्यायचा नाही आमची चर्चा करून. मला लोक फोन करतात, साहेब असं असं हॉस्पिटल आहे, जरा फोन करता का, काय करायचं आहे? अहो त्याच्याला सहा लाख रुपये बिल झाले, माझ्याकडे दोनच लाख रुपये. मला सांगा कुणा कुणाच्या पाया पडायचे हो? प्रायव्हेट डॉक्टर तुम्ही गेल्यानंतर ते आपल्या ऐकतात का एवढ्या मोठ्या प्रमाणात? ऐकतात ते. आमचा फोन केला ना आमदार म्हणून की साहेब तुमचा मान ठेवतो, पंचवीस हजार कमी करतो, पन्नास हजार कमी करतो, पण सहा लाखामध्ये पंचवीस पन्नास कमी करून सुद्धा साडेपाच लाख रुपये भरायचे ते पण पैसे भरायला नसतात. अशा परिस्थितीमध्ये माझ्या आपल्या सर्वांना आव्हान आहे, मी वाणी साहेब आपल्याला विनंती करेन सर्व पत्रकारांना, आपण तालुक्याच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये मोठं हॉस्पिटल होईल का होईल म्हणजे ते करायचं नाही मला. हा पुतळा उभा केला तर हॉस्पिटल बनवायचं आपल्याला, पण तोपर्यंत जो कार्यकाल आहे तोपर्यंत आम्ही जो नंबर देऊ त्या नंबरवर मात्र सर्व पेशंट पर्यंत हा किंवा सगळ्या असलेल्या रहिवाशांपर्यंत हा नंबर पोहोचला पाहिजे, जेणेकरून या दोन नंबरवर जेवढे काही तुमचे संपर्क होते त्या संपर्कामध्ये आम्ही सगळी मंडळी आपला हात सोडणार नाही, आपल्याला त्या आजारपणातून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मी माझ्या सर्व जनतेला या ठिकाणी द्यायला उभा राहिलो. मी फोन नंबर देतो, तुम्ही घेता का? या जरा मोबाईल मध्ये पटकन सगळ्यांनी पुढे लिहून घ्या. या बघा आपण महत्वाचं काम सुरू करा. घ्या नंबर घ्या. कोण कोण काम करणार याच्यामध्ये? विकास तू करणार, नंबर द्या, बोला पटपट. सांगा. अविनाश जरा म्हणतो अजून करता त्या नंबर घ्या. नंबर पहिला नंबर घ्या पंच्याण्णव एकसष्ट. मराठीत सांगतो हा, असा आकडा बोलून सांगतो, नऊ पाच असं सांगू नाही, तुम्ही सांगा तसं सांगतो. पंच्याण्णव बरोबर, एकसष्ट बासष्ट, बासष्ट म्हणजे सहा दोन, नव्याण्णव नव्याण्णव. परत सांगतो बघा, नाव आहे विकास राऊत, पंच्याण्णव एकसष्ट बासष्ट नव्याण्णव नव्याण्णव. दुसरा नंबर माझा नंबर पण जवळ ठेवा, अठ्ठ्याण्णव सदुसष्ट चाळीस पंचेचाळीस सदुसष्ट सहासष्ट. माझा नंबर घेतलाय शरद सोनवणे. म्हणजे तुमच्या प्रेमाच्या नात्याने शरद दादा सोनवणे, माझं नाव शरद सोनवणे आहे, परंतु मला माझा प्रेमाचा दादा. नंबर घेतला का माझा? अठ्ठ्याण्णव सदुसष्ट चाळीस पंचेचाळीस सदुसष्ट. तिसरा नंबर घ्या. हे वेळोवेळी का नंबर सांगतो, काही काही लोक तुमच्या भागामध्ये आता दत्ता गमारे वरती मावळामध्ये आहे, तिकडे दत्तात्रय गमारे अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याऐंशी एकवीस सव्वीस, अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याऐंशी एकवीस सव्वीस, दत्तात्रय गमारे. आता या माणिक चौपासूनचा आजोबाचा पट्टा आहे ना आपला, नाणे घाटपर्यंत घाटघरपर्यंत इथे आता आहे, ज्यांनी आजचा कार्यक्रम घेतला ते अशोक मोसरे. अशोक मोसरे यांचा नंबर घ्या. अशोक भूषणा मोसरे का? हा, नव्याण्णव साठ सदुसष्ट एकोणपन्नास एकोणसाठ, नव्याण्णव साठ. नाही ऐका, नंतर बोला, मला तुमची खूप काळजी वाटायला लागली आता सर्वांची. गप्पा आपण नाही केल्याच्या नंतर फक्त माझ्या लक्ष द्या पाच मिनिट. नव्याण्णव साठ सदुसष्ट एकोणपन्नास एकोणसाठ, अशोक कृष्णा मोसरे. आणि शहरामधला नंबर घ्या. शहरामध्ये तुम्हाला काही अडचण आली इथे इथे आपला रुग्णालय आहे ग्रामीण, इथे आमचे अविनाश कर्डिले आहेत. अविनाश कर्डिले शहर प्रमुख आहे आपले, चोवीस तास शहरामध्ये असतात. त्यांचा नंबर आहे शहाण्णव पासष्ट, पासष्ट म्हणजे सहा आणि पाच, शहाण्णव शहाण्णव पासष्ट सहा पाच पंचावन्न शून्य तीन तेहतीस. अविनाश कडिले, जुन्नर शहर, पुन्हा सांगतो शहाण्णव पासष्ट पंचावन्न झिरो तीन तेहतीस. हे नंबर मी तुम्हाला याच्यासाठी दिले. आज तुम्हाला त्याची गरज नाही, पण इथून बाहेर पडल्यानंतर मात्र तुम्हाला त्याची गरज लागणार नाही, शंभर टक्के लागणार. आणि मग अशा वेळेला तुम्ही ज्यांना जाणताय, ओळखताय, किंबहुना माझा नंबर दिलाय, मला डायरेक्ट फोन करायचा. माझा फोन कुठलाही उचलत नाही. शरद सोनवणेचा फोन शरद सोनवणे डायरेक्ट हातामध्ये उचलतात आणि आपल्याशी बोलतात. म्हणून तुम्ही मला डायरेक्ट फोन करायला लाजायचं नाही, घाबरायचं घाबरायचं नाही. नाही मग शरद दादा आमदार आहे, आता मी कसं काय फोन लावू, मी त्याच्याशी कसं काय बोलू, मी तर खूप लहान माणूस आहे, मी फार गरीब माणूस आहे आणि ते माझ्याशी नीट बोलतील का? मला सांगायचंय, मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, शिवभक्त आहे, याच मातीतला आहे. मी आपल्या सर्वांचे फोन घेऊन आपल्या सर्वांच्या अडचणी या माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून तुम्हाला त्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी वचनबद्ध आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगायचं. पण एवढंच सांगायला मी उभं राहिलो, भाषण करायला नाही. काय भाषण ऐकू ऐकून तुम्ही सुद्धा कंटाळले, किती भाषण ऐकायची? खरंच अडचण, अडचणीतून मार्ग. पण मुलाचा ऍडमिशनचा विषय असेल, काही मुलांना ऍडमिशन मिळतं, काही मुलांना हॉस्टेल मिळत नाही, काही लोकांना मुंबईमध्ये जेवणाला मेस मिळत नाही. अशा सगळ्या छोट्या छोट्या गोष्टीसाठीच तुम्ही आमचा वापर केला पाहिजे. नाही तर लोक म्हणतात, अरे बापरे, आपलं काम फार छोटं आहे. छोटं आहे, पण ते तुमच्यासाठी छोटं आहे का? तुमच्यासाठी छोटं आहे ते? तुमच्यासाठी तुमचं काम हे छोटं नाही, ते मोठं आहे. आमची तुम्ही काळजी करू नका. तुमच्या आणि आमच्यामध्ये गरिबीची दरी ठेवायची नाही. मी आपल्याला सांगतो, ही गरिबीची दरी बाजूला करून एक माणूस म्हणून आपण एकमेकांसाठी काम करायचं, एवढं सांगायला मी खरं तरी आज आपल्यासाठी एकदम मी खूप लोकांच्या पाहतो अडचणी, काही लोकांना जायला एसटी मिळत नाही, कधी कधी पुकारलेली एसटी कॅन्सल केली जाते, अडचण निर्माण होतात. मग वर कसं जायचं, मग सकाळ वेळेला कसं जायचं, आंब्याला कसं जायचं, आपलीला कसं जायचं, आंबोलीला कसं जायचं, होती ना अडचण, ठीक आहे.
अशा वेळेला मात्र आपण सर्वांनी या सर्व सतर्क व्यवस्थेमधून तुम्ही आमच्यापर्यंत फोन केला तर आम्हाला त्याच्यावर काम करता येईल. आणि ज्या ज्या लोकांना या योजनेचा लाभ मिळतोय, योजना सोप्या असतात, आपण सर्वांनी त्या समजून घेऊन त्याच्यामध्ये आपण त्या योजनेमध्ये सहभागी व्हायचंय. मी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो. जन्माला आलेल्या महिलेचं किंवा मुलीचं त्यांनी स्वागत केलंय केलंय ना. आता मुलगी जन्माला आलेल्या आले का तिला पैशाची सुरुवात होते तर वयाच्या अठरा वर्षापर्यंत तिला जवळजवळ एक लाख किती माहिती तुम्हाला नाही माहिती किती पैसे मिळतात महिला? बोला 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 बाबा लय काम केलं तुमच्यासाठी हो सावित्रीबाई, तुम्ही नाही शाण्या झाल्या ना, पण तुमच्या आयुष्यामध्ये काय मजा नाही बा. किती पैसे मिळतात सांगा मला वयाच्या अठरा पर्यंत? बाई थांबा जरा, बसा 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 बाई, बसा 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 बाबा लो दोन मिनिटं थांबा. त्यामुळे बाबा समजून सांगितलं पाहिजे हे वाटलं आपण हे वाटण्यासाठीच आहे की यांना आपण किती पैसे देणार मुलगी जन्माला आल्यानंतर. तुम्ही सगळ्या मंडळी हे सर समजून घ्या, या आपल्या प्रत्येक भगिनीला जन्माला आल्यापासून मुलगी जन्माला आल्या तर तुम्ही शासनाचा फॉर्म भरला पाहिजे ना. तो जर नाही भरला, ती जन्माला आल्यानंतर किती पैसे, ती शाळेत गेल्यानंतर किती पैसे, ती महाविद्यालयामध्ये गेलं तर किती पैसे, या सगळ्या आपल्या मुलीला शासन प्रत्येक मुलीला पैसे देणार आहे. तुम्हाला पैसे मिळत आहेत, तुम्ही घेणार तर नाही घेणार? कशा घेणार? हो कसे घेणार? तुम्हाला काही कळलं समजलं तर घेणार का असं घ्या, समजून घेतलं पाहिजे. या योजनेसाठी इथे पंचायत समितीच्या शेजारी शिवसेना संपर्क कार्यालय माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी कार्यालय आता त्या ठिकाणी बांधलेलं आहे. आपण सगळ्यांनी त्या कार्यालयामध्ये भेट द्यायला यायचं. तिथं तुम्हाला पाणी मिळणार, चहा मिळणार, पण स्वतःची भाकरी स्वतःच घेऊन यायची, तिथं खायची बरं का. म्हणजे तिथं रोज तर काय जेवण देऊ शकत नाही, देऊ शकतो का?
पण पाणी, चहा, बसायला खुर्ची, तुमच्यासाठी एक माणूस तुमच्या अडचणी समजून घ्यायला, मग तुमच्या कुठे कुठे अडचणी आहेत त्या सगळ्या समजून घेऊन त्याच्यावर लगेच उत्तर करता. मग तुमचं व्हिडिओकडे काम वाढलंय का, तहसीलदाराला काम वाढलंय का, तुमच्याकडे घरकुलचं काम वाढलंय का, पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे, टँकर लागणार आहे का, या सगळ्या गोष्टी खाली घेऊन तुम्ही यायचंय. आम्ही तुमच्या स्वागतासाठी आणि तुमचे काम करण्यासाठी कटिबद्ध आहे एवढं सांगतो. अशोक भोसलेसाठी एकदा आपण टाळ्या वाजवतो. अशोक भोसलेने चांगली संधी या योजनांच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत उपलब्ध करून दिली. मी वारंवार आपल्याला भेटणार आहे. आपल्या सर्वांच्या अडचणी दूर करण्याची आमची भूमिका सातत्याने होती आहे, ती राहणार आहे. मी आपल्या सर्वांना मनापासून या योजनेचा लाभ घ्या. या योजनेतून आपलं स्वतःचं कुटुंब सबल करा, सक्षम करा अशा प्रकारची विनंती करतो. आणि शक्य होईल तेवढं माझ्या वरच्या भागातल्या ग्रुपवर खाली सगळं चंद्र तालुक्याच्या सर्व मंडळींनी शक्य होईल तेवढ्या व्यसनापासून दूर राहा. वय वर्ष आता आपलं साठच आहे, साठच्या पुढे आता आयुष्य राहिलेलं नाही. खूप चांगलं आयुष्य जगा, कष्ट करा, मेहनती मेहनत करा. अडचणी आल्या तर माझी आठवण काढा, अडचण आल्या माझी आठवण काढणार. कुणाची
शरददादा सोनवणे यांची,
अडचण आल्या माझी आठवण काढणार.
शरददादा सोनवणे यांची. अरे
ते बोलणार नाही बोलणार बोला बोला पुरुष. अडचण आल्यानंतर मी बोलल्याशिवाय मला काम करता येईल का?
शरददादा सोनवणे
तुमचं बळ लागेल ना. बोला. अडचण आल्यानंतर कुणाची आठवण काढणार? अडचण आल्यानंतर माझी आठवण काढणार. माझ्या आठवणीसाठी काढा. मला तुम्हाला आठवण.
एक मिनिट, ते काय म्हणले मला ऐकून नाही आलं, एकदा परत येते. मला जर अडचण आली तर कोणाची आठवण काढणार? मला ऐकायला कमी आहे. आवाज आवाज असं जरा जोर पडणार. शरददादा सोनवणे यांची. ठीक आहे, धन्यवाद.
मी आपल्या अडचणी दूर करणार आहे. मी राजकारणासाठी उभा नाही, मी राजकारणाची कुठली भूमिका मांडली नाही, मांडणार नाही. आपल्याला अडचणीवर मात करायची आहे. हल्ली काय झालंय की कुठल्याही पुढाऱ्यावर, नेत्यावर लोकांचा विश्वास राहिलेला हा नाही. त्यामुळे आता मला राजकीय काय बोलायचं, पण आपल्याला काम करायचं. तुमचं काम मी करणार, आमची सगळी टीम करणार. आम्ही कटिबद्ध आहोत आणि शंभर टक्के याच्यातून अडचणीतून आपण पुढे निघणार आहोत, एवढा विश्वास देतो. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य लाभावं अशी मनोकामना व्यक्त करतो. फोन नंबर ज्यांनी ज्यांनी घेतलोय त्यांनी त्यांनी कुठं अपघात पाहिले, नातेवाईक असतील, मामाची मुलं असतील, आपले भाचे असतील, कोणी असेल, ज्यांना ज्यांना वाटेल की आता आपल्याला ह्या अडचणीतून कोण बाहेर काढणार, त्यावेळेला क्षणाचाही विलंब न करता मी माझ्या किंवा माझ्या कुठल्याही सहकाऱ्यांना त्यांच्या मोबाईलवर फोन करून अशी अशी अडचण आहे एवढं फक्त सांगा. नवरा बायकोची भांडणासाठी फोन करायचा नाही. नवरा बायकोची भांडण बंद करता. नवरा बायकोच्या भांडणासाठी हात करतो. तिथं पिटणारे भांडण, सकाळी भांडण, सकाळी पुढे कोण होतं स्वतः भांडण. तर नवरा बायकोची भांडण आणि वाटपाची भांडण इष्ट तुम्हालाच घ्यायची. भावा भावाची भांडण होतात घरा घरात. इष्टणीचं भांडण आणि नवरा बायकोचं भांडण, त्या दोन गोष्टी सोडून तुम्ही जर सांगाल, त्याच्यासाठी आयुष्याची माती करणारा माणूस तुमच्या समोर उभा आहे एवढंच सांगायचं. आपल्या सर्वांना उदंड आयुर्वेदाच्या मनोकामना व्यक्त करतो. अशोक भोसले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देऊन माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच. आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण शंभरपेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. एक किलो, पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते तीस किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. शंभरपेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.